माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर आलेली आहे. सायंकाळी सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सायंकाळची सहा वाजण्याची अपडेट समोर येत आहे. सव्वीस सप्टेंबरच्या सहा सायंकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे एकोणपन्नास पॉईंट वीस दलघमी इतका झालेला होता, तर उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे सात पॉईंट वीस दलघमी इतका झालेला होता. तर माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक जी आहे ती तीन हजार चारशे तेहतीस क्युसेस इतकी धरणामध्ये चालू होती आणि ती सव्वीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे सहासष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के इतकं भरलेलं होतं. माजलगाव धरणाची जी पाण्याची आवक आहे ती तीन हजार चारशे तेहतीस क्युसेस इतकी चालू होती. तर सव्वीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती सहासष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के इतकी झालेली होती. ही अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.